माझं नाव अन्सार मुल्ला आहे. मी तीस वर्षाचा आहे. मी गेल्या सहा वर्षापासून ऑस्ट्रेलियामध्ये माझं शिक्षण झालं आणि त्यानंतर मी जॉब स्टार्ट केला ऑस्ट्रेलियामध्ये. अम, मला जसं कळालं की इकडे इलेक्शन आहे आणि वोटिंग चालू होणार आहे दोन तारखेला, दोन डिसेंबरला, त्यावेळी मी अ, निर्णय घेतला की मी यावेळी वोट देणारच आहे, कारण माग मागच्या इलेक्शनसाठी मी येता मला अ, यायला जमलं नव्हतं, पण या इलेक्शनसाठी मी म्हटलं मला यायचंच आहे आणि वोटिंग करायचंच आहे. त्यामुळे मी ऑस्ट्रेलियामधून मेलबर्नमधून मलेशियन फ्लाईट पकडली, क्वालालंपूरमध्ये ले ओव्हर करून मी मुंबई मुंबईची फ्लाईट पकडली आणि मुंबईपासून सहा तासाचा प्रवा- अ, प्रवास केला इकडे आणि मी वोटिंगसाठी खास आलो. येता येता मला अराउंड एक ते दीड लाखाचा खर्च झाला, पण मला नाही वाटत की हा वेस्ट ऑफ मनी आहे, कारण अ, हे पैसे अ, माझ्या गावाच्या आणि भारताच्या फ्युचरसाठी मी इन्व्हेस्ट केले असं मला वाटतंय.